घनसावंगीतील कुंभार पिंपळ गावातील ज्ञानेश्वर मधुकर दहिवाळ यांचे ज्ञानेश्वरी ज्वेलर्सच्या दुकानाच्या चॅनलचे गेटचे व शटरचे कुलूप तोडून दुकानात प्रवेश करीत चार अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. दुकानातून 19,76,500 रुपयाचे सोने चांदीचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी चार अज्ञात विरुद्ध घनसावंगी पोलिसात कलम 331(4), 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शक्तिसिंग उर्फ शक्तिमान प्रल्हादसिंग टाक, 22 वर्ष, याने त्याच्या तीन साथीदारासह चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता गुन्हा केल्याची कबुली देखील आरोपीने दिली. 5,67,320 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी जप्त केलेत. तसेच रवींद्र बापूराव कारके यांची 1,50,000 रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची आल्टो जप्त केली. आरोपीने जळगाव येथील चोपडे नगर व छत्रपती संभाजीनगर येथील आळंद येथील मेडिकल फोडल्याची कबुली दिली असून आरोपीकडून एकूण 7,19,820 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. आरोपीकडून एकूण चार घरफोडीचे व कार चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेत. आरोपीस तपासकामी घनसावंगी पोलीस यांच्या ताब्यात दिले.
दिनांक 23/7/2025 रोजी पोस्ट घनसावंगी हद्दीत कुंभार पिंपळगाव येथे एक घरफोडी झाली होती. CR number 392/2025, कलम 331 कंसात 4, 305 अ भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा शक्ती सिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद सिंग टाकवे, 22 वर्ष, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना व त्याच्या तीन साथीदारांनी मिळून केलेला आहे. त्यावरून आरोपीचा शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीकडे विचारपूस केली व सदरील गुन्ह्याचा चांदीचा व सोन्याचा असा एकूण 5,67,820 रुपये किमतीचा सोन्या चांदीचा मुद्देमाल आरोपीकडून सदर गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आला. तसेच सदरील आरोपीने अंबड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 381/25, कलम 303 कंसात 2 भारतीय न्यायसंहितेप्रमाणे एक कार चोरीचा गुन्हा होता. त्या कार चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. तसेच तालुका जालना येथे एक गुन्हा घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच फत्तेपूर जळगाव चोपडे नगर येथील एक घरफोडी व छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाणे वडोद बाजार हद्दीतील आळंद या गावाचे मेडिकल फोडल्याचे आरोपीने कबूल केलेले आहे. एक आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन आरोपी फरार असून त्यांचा पोलीस शोध घेत आहे. सदरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नौपाने sir, city SDPO Shri Anant Kulkarni sir आणि अंबड SDPO Shri Vishal Khambe sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी उबाळे साहेब, अंमलदार सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, कैलास चेके, सौरभ मुळे व अशोक जाधव अशा पथकाने केली आहे.